काही मंत्रोपचार करत होते, भंडारे अंगारे मारत होते, लिंबू फिरवत होते आणि त्याच्यानंतर त्या बाईची जी हालचाल होती ती अंगात आल्यासारखी होती किंवा भूतं ज्याच्याप्रमाणे प्रतिकात्मक ओरडतात तशी तिची अवस्था होती.
ओरडाओरडी सुरू होती. मांत्रिक बोलत होता, जाणार आहे काय नाही, जाणार आहे काय नाही. ती लेडीज बोलत होती, नाही जोवा जोवा देऊ काय. ती लेडीज म्हणून नाही, मी जाणार नाही. असा प्रकार जोरात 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 चालू होता.
की असे जर प्रकार कोल्हापुरात चालले तर भविष्यात कधी नरबळी पण द्यायला हे कमी पडणार नाहीत. त्यामुळे कोल्हापूरकर तर अशा मांत्रिकाला तर भीक तर घालणारच नाहीत. आणि दुसरी गोष्ट, इथून पुढे जर या पंचगंगा नदीवर जर असे काहीतरी प्रकार चालू झाले तर त्या मांत्रिकाचं भूत काढल्याशिवाय कोल्हापूरकर गप्प बसणार नाहीत.
कोल्हापुरात गेले काही दिवस काळी जादू, कर्मकांड, वशीकरण असे प्रकार समोर येतात. त्यातच आता कोल्हापूरची जीवनदायिनी असलेल्या पंचगंगा नदीच्या घाटावर रात्रीच्या वेळी एक अघोरी प्रकार घडल्याचं उघडकीस आलं. याबाबतचा व्हिडिओ काही प्रत्यक्षदर्शींनी रेकॉर्ड केला होता. रात्री उशिरा एक कुटुंब एक महिला आणि एका तथाकथित मांत्रिकासह घाटावर आलं होतं. यावेळी संबंधित महिला झपाटलेली असल्याचा दावा करत त्या मांत्रिकानं तिला जोरजोरात ओरडायला लावलं. तिच्यावर अंगारा, भंडारा उधळला, असा सगळा अघोरी प्रकार घाटावर सुरू होता.
बरोबर 10 ते 10:30च्या दरम्यान बरोबर रात्री आम्ही इथं फिरायला आलेलो. इथं कोपरे बसताना हे आपले एक 10-12 टोळकं लेडीज आणि जेंट्स होती, ती इथं जेवायला बसलेले. जेवता जेवता त्यांचं ते मांत्रिकाचं हे सुरू झालं आणि ओरडाओरडी सुरू झाली. या भागातील लोकं पण यंग लोकं होती जेवायला, त्यांना पण त्रास होत होता त्याचा. ओरडाओरडी सुरू होती. मांत्रिक बोलत होता, जाणार आहे काय नाही, जाणार आहे काय नाही. मग ती लेडीज बोलत होती, नाही जोवा जोवा देऊ काय. ती लेडीज म्हणून नाही, मी जाणार नाही. असा प्रकार जोरात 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 चालू होता.
कोल्हापुरात सध्या अशा प्रकरणांमध्ये वाढ होते. मात्र घडलेल्या प्रकारात संबंधित महिलेला उपचाराची गरज असून हा सगळा हातचलाखीचा भाग आहे. तसेच या अशा घटनांवेळी ज्या गोष्टी वापरल्या जातात त्यांच्यामुळे नदींचे प्रदूषण होत आहे. त्यामुळे पोलिसांनीच फिर्यादी होऊन याबाबत कठोर कारवाई करावी अशी मागणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या गीता हसूरकर यांनी केली.
अतिशय वाईट वाटलं मला त्या महिलेचं की तिच्या भोवती जे कुटुंब होतं ते अगदी हताशपणे बघत बसलं होतं आणि मांत्रिक तिच्यावरती काही मंत्रोपचार करत होते, भंडारे अंगारे मारत होते, लिंबू फिरवत होते आणि त्याच्यानंतर त्या बाईची जी हालचाल होती ती अंगात आल्यासारखी होती किंवा भूतं ज्याच्याप्रमाणे प्रतिकात्मक ओरडतात तशी तिची अवस्था होती. पण तिला जर काही मानसिक आजार असेल तर त्याच्या माध्यमातून तिला त्रास होत असेल आणि मग त्यावेळेला ती आवाज तसे काढत असेल. मला असं वाटतं की हा सगळा हातचलाखीचा प्रकार असतो. भोंदू बुवा बाबांना आता ते पकडले जातीलच. पोलिसांनी स्वतः फिर्यादी व्हावं आणि जे भोंदू बुवा बाबा आहेत त्यांचं प्रबोधन व्हावं, त्यांनी समाजाला कसं वेठीस धरलं हे सुद्धा आपण माध्यमांनी दाखवावं. इतर वेळेला आपण त्याचा शोध करत असतात माध्यमं की हे लिंबू मिरची किंवा जे अघोरी प्रकार होतात ते कोण करते. आता तुम्हाला ते सापडलेले आहेत तर त्यांच्यावरती गुन्हे नोंद व्हावेत. मला असं वाटतं त्या कुटुंबाचं प्रबोधन व्हावं, त्या स्त्रीला चांगले उपचार मिळावेत एवढी मला अपेक्षा आहे.
पंचगंगा घाटावर घडलेला धक्कादायक प्रकार हा घाबरवणारा असला तरी यावर काहींनी संतापजनक प्रतिक्रिया दिल्या. कोल्हापूरकर अशा भोंदूगिरीच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी सज्ज आहेत असं मत काही प्रत्यक्षदर्शींनी व्यक्त केलं.
कसं आहे, ज्या बाईची काल जी तुम्ही अवस्था बघितली तिला ॲक्च्युली सगळं सायन्स एवढं पुढे गेले की तिला एका दवाखान्याची गरज आहे. आणि अशा कमी पैशामध्ये जे काम करणारे जे मांत्रिक आहेत त्यांच्याकडनं काहीतरी असं करून भविष्यात त्या बाईला आपण जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे अशा गोष्टीकडनं जनतेनं न जाता एका चांगल्या डॉक्टरकडनं तिची ट्रीटमेंट योग्य पद्धतीने करणं हे कधी पण चांगलं किंवा तिच्या फॅमिलीला पण चांगलं. भविष्यात जर अशा एखादी दुर्दैवी त्या बाईची घटना घडली तर त्या फॅमिलीवर आघात होण्यापेक्षा त्या फॅमिलीने पण ह्या गोष्टीचा विचार करावा आणि इथून पुढे या नदीवर जर असे प्रकार घडले तर त्याला चोप दिल्याशिवाय आणि त्या मांत्रिकाचं भूत उतरवल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही.
दरम्यान कोल्हापुरात अशा पद्धतीचे प्रकार घडणं निंदनीय आहेच, मात्र प्रशासनाने देखील असे प्रकार रोखण्यासाठी नागरिकांची अजून चांगल्या पथकानं जनजागृती करण्याची गरज आहे. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.